फलटण शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. युवकाचा निर्घृण खून करून त्याचा मृतदेह चरीत पुरून ठेवण्यात आला होता. मात्र स्थानिक गुन्हे शाखा सातारा आणि फलटण शहर पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत हा खून केवळ छत्तीस तासात उघडकीस आला असून दोघा आरोपींना अटक करण्यात पोलीस यशस्वी ठरले आहेत. ही घटना आहे मौजे ठाकुरकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील. दिनांक दहा जून ते अकरा जून दोन हजार पंचवीस दरम्यान पंधरकी शिवारात संदीप मनोहर रिटे या युवकाचा गुप्त भाग कापून अमानुषपणे त्याचा खून करण्यात आला होता. या खुनानंतर संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. तपासादरम्यान महत्त्वाची माहिती पुढे आली. संदीप रिटे याचा मोबाईल घेण्यावरून मच्छी मार्केट येथे वाद झाला होता. याच वादातून एका अज्ञात इसमाने संदीप रिटेचा पाठलाग करून त्याचा खून केला. पोलिसांनी गुप्त बातमीदार, तांत्रिक विश्लेषण आणि वेषांतर तपासाच्या मदतीने हा आरोपी ताब्यात घेतला आहे. या आरोपीने केलेल्या धक्कादायक खुलासानुसार हा खून साडेपाच लाख रुपयांच्या सुपारीवरून त्याने आपल्या चुलत भावाच्या सांगण्यावरून केला होता आणि एवढ्यावरच न थांबता पोलिसांनी दुसऱ्या आरोपीलाही तात्काळ अटक केली आहे. या खुनाचा तपास अवघ्या छत्तीस तासात उलगडून आरोपींना अटक करणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखा आणि फलटण पोलीस ठाण्याच्या पथकाने ही कारवाई केली. Imtiaz Mujawar, bureau report, Tarun Bharat news, Satara.